Maharashtra राज्य शिक्षक परिषदेच्या आमचे प्रांताचे अध्यक्ष मधुकररावजी उन्हाळे सर यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्ह्यातल्या 14 संघटनांनी मिळून या ठिकाणी जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधात ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जिल्हा अंतर्गत बदली ही संपूर्ण राज्यात झाली. नांदेड जिल्ह्यामध्ये 3655 शिक्षकांच्या बदल्या झाल्या, परंतु या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे आणि काही 23 शिक्षक या जिल्ह्यातले कोर्टात गेल्यामुळं या 23 शिक्षकांनाच स्थगिती आहे, परंतु प्रशासन चाल ढकल करत आहे. आणि आज या ठिकाणी या 3655 शिक्षकांना कार्यमुक्त न करता आज त्यांना वेठीस धरण्याचं काम हे जिल्हा परिषद प्रशासन करत आहे. म्हणून आमचं हे ढोल बजाव आंदोलन आहे. याचबरोबर या गेल्या अनेक वर्षापासून या जिल्हा परिषदेने विशेष शिक्षकाची वेतन श्रेणी असेल, चट्टोपाध्याय असेल, वरिष्ठ वेतन श्रेणी असेल व इतर अनेक प्रश्न प्रलंबित ठेवलेली आहेत. म्हणून आमचं हे आंदोलन आहे. जर या आंदोलनानंतर आमचे प्रश्न सुटले नाहीत तर या जिल्हा परिषदेवर अतिशय भव्य दिव्य असा मोर्चा तथा जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा या माननीय उन्हाळे सरांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काढू. यामध्ये सर्व संघटनांचा सहभाग आम्ही घेऊ.